नमस्कार, मी शेफ नीता अंजनकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. शंखनाद प्रस्तुत स्वादाची परफेक्ट मात्रा शंखनादची खाद्ययात्रा प्रस्तुत करते आपले टेस्टी पार्टनर्स वाघमारे मसाले, ट्वेंटी फोर कॅरेट ऑइल आणि रामतारा नमकीन अँड स्वीट्स. चला तर मग आजच्या स्वादिष्ट भागाला सुरुवात करूया. आता आपल्याला श्रीता काय शिकवणार आहे ते जाणून घेऊया. श्रीता मॅडम, तुम्ही आता आम्हाला काय शिकवणार आहे?
आपण राजगिरा पिठाचा लाडू करणार आहे.
राजगिऱ्याच्या पिठाचे लाडू. चला तर मग थोडी तयारी करून लगेच तुमच्या पुढे येत. चला, सुरुवात कुठून करायची आहे?
प्रथम आपण पीठ भाजून घेऊया.
ओके, पॅन लागेल.
त्यासाठी आपल्याला पॅन,
ओके, चला पॅन.
त्यात आपण तूप घालून घेऊया. तूप भरपूर हवं आहे,
हो, ऑफकोर्स लाडू आणि भरपूर तूप असल्याशिवाय ते लाडू काही चांगले होणार नाहीत.
लाडू म्हटलं होणार नाही.
बरं, आपल्याला तूप गरम होऊ द्यावं लागेल आहे.
गरम झा हो,
बरं, आपण ना काय करू की तुमच्याशी बोलता बोलता मला असं कळलं आहे की तुम्ही फार सुंदर गाता. जसं मी पहिल्यांदा म्हटलं की तुम्ही एक उत्तम गायिका आहात. तर आपण तुमचं गाणं ऐकूया. आपलं तूप पण गरम होत आहे, आपण काम करता करता हे करूया. याच्यानंतर तूप गरम झाल्यावर काय करायचं ते तुम्ही मला सांगा.
आपण पीठ भाजून घेणार आहे.
पीठ भाजून घ्यायचं. चला मग हे एवढं पूर्ण पीठ घेणार आहे.
हो, पूर्ण घेऊ.
चला, हे मी करते आणि तुम्ही आमच्यासाठी एक गाणं गा.
चालेल चालेल.
चालेल? चला तर मी इकडे करते आहे, तुम्ही इकडे लक्ष ठेवायचं आहे आणि मॅडमचं गाणं पण ऐकायचं आहे. चला तर मग सुरुवात करूया. मॅडम, कुठलं गाणं गाणार तुम्ही आमच्यासाठी?
मी आर्या आंबेकरनी गायलेला कितीदा नव्याने तुला आठवावे हे कितीदा नव्याने तुला आठवावे, डोळ्यातले पाणी नव्याने वहावे, कितीदा नव्याने तुला आठवावे, डोळ्यातले पाणी नव्याने वहावे.
चला, एक कडवं आम्हाला गाऊन दाखवा. क्या बात है, क्या बात है.
किती हाक द्यावी तुझ्या मनाला, किती थांबवावे मी माझ्या दिलाला,
वाव
किती हाक द्यावी तुझ्या मनाला, किती थांबवावे मी माझ्या दिलाला, किती रडूनी जीवाने हसावे, कितीदा नव्याने तुला आठवावे, डोळ्यातले पाणी नव्याने वहावे, कितीदा नव्याने तुला आठवावे, डोळ्यातले पाणी नव्याने वहावे.
वा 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 वा, बढिया, क्या बात आहे. अक्षरशः मला काटे आले आहेत, अंगावर शहारे आले. वा, खूप छान, मस्त.
धन्यवाद मॅडम.
म्हणजे आ हा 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 मला आणखी खूप सारे लाडू करायला दिलेत, मी करीन आणि तुम्ही गाणं गा, असं अशी परिस्थिती आहे. पण खरंच मस्त मजा आली आहे, खूप छान गायलात, व्हेरी गुड, शाबास.
Thank you madam.
बरं, आता आपलं हे पीठ बघा, मी गॅस थोडा कमी केला होता आणि याला
हो, खमंग सुगंध येतोय यायला, हां येतो आहे.
सुगंध हां येतो आहे आणि आपल्याला याला अजून दोन मिनटं आपल्याला भाजून घ्यावं लागेल.
हो, भाजून घ्यावा लागेल, पण जेवढा भाजू तेवढाच छान लाडू छान होईल.
मंडळी ऑफकोर्स खूप छान, हां बरोबर आहे. आणि सगळ्यात मेन असतं भाजणे आणि पाक करणे, तर दोनच गोष्टी लाडूमध्ये असतात की ज्यांनी तो लाडू व्यवस्थित होतो.
पाक हो तिथं होतो.
चला तर मग दोन मिनटं आणखी आपण हे भाजून घेऊया. आपलं खमंग भाजून झालेलं आहे आणि मी गॅस आता बंद करते. आता याला आपल्याला काय करायचं आहे, ट्रान्सफर कर.
एक मिक्सिंग बाउलमध्ये आपण काढून घेऊया.
ओके, वाव, तूप पण याला भरपूर घातलेलं आहे आपण.
हो.
वाव, इतकं गरम आहे ते.
हम्म.
<laughs> आणि पुढच्या स्टेपची तयारी करून घेऊ. आता काय करायचंय?
आपल्याला गुळाचा पाक करून घ्यायचा आहे.
ओके, पाक करायचा आहे. चला, गॅसवरती मी पॅन ठेवलं आहे आणि मी गॅस थोडा कमीच करते ना, कारण आपल्याला गुळाचा पाक करायचा आहे.
प्रथम हो चा पाक करायचा आहे.
बरं,
पॅनमध्ये आपण एक चमचा साजूक तूप घालणार आहे.
हं, हं.
त्यामध्ये एक साधारण याचं जसं आपण एक वाटी जर राजगिरा पीठ घेतलं आहे तर एक वाटी गूळ, जर आवश्यक कोणाला कमी गोड हवं असेल तर गोड गूळ कमी घेतला तरी चालेल.
गूळ घ्यायचा आहे, बरं, कमी, ओके ओके. तर याला मेल्ट होऊ द्यायचं आहे.
मेल्ट होईल.
बरं,
त्यातच आपण थोडा मेल्ट झालं की केशर घालून घेऊया.
ओके, बरं. याच्यामध्ये आता आपल्याला गूळ गूळ हा मेल्ट झाला की झालं का? आणखी काही घालायचं आहे?
हो, आपल्याला ड्रायफ्रूट्सची पूड, काजू, बदाम, पिस्ता आणि अक्रोड याला तुपात भाजून त्याची मी पूड करून घेतली आहे जाडसर, तर ती आपण घालूया.
ओके, हं, हं. ओके ओके, बरं,
त्याचं काही माप नाही आहे, आपण जेवढा घालू तेवढा टेस्टिंग.
तेवढं, बरोबर बरोबर बरोबर.
आणि हे पौष्टिकच असणार आहे, काही प्रश्नच नाही.
पोष हो, यात आपण सनफ्लॉवर सीड्स पण ॲड करू शकतो.
बरोबर.
आणि हे मखाना आहे, मखाणाला पण तुपात भाजलं आहे आणि त्याची पण जाडसर पूड.
हां हां. बरं.
या याला पण काही म्हणजे माप गरज नाही, कारण मखाना पौष्टिक.
जेवढी आवश्यक म्हणजे जेवढं आपण घालू तेवढं चांगलंच आहे.
हो, तर आपण गुळाच्या पाकमध्ये आपण केशर घालूया.
बरं.
यातच आपण वेलची पूड
हं, हं. ओके.
आणि मिल्क पावडर.
ओ.
मिल्क पावडर आपण तीन चमचे घालणार आहे.
ओके.
पाक झाला आहे.
झाला?
हो हो, मेल्ट झाला आहे की आपण.
पूर्णपणे मेल्ट झालेला आहे गूळ. येस, थोडंसं राहिलं आहे. चेक करते.
हो,
येस, पूर्णपणे आपला मेल्ट.
केशरचा पण छान कलर.
मस्त, खूप सुंदर रंग तर आलेलाच आहे. म्हणजे गुळाचा पण ओरिजिनली रंग खूप छान आहे, पण त्याचा जो ॲरोमा आहे तो खूप मस्त आलेला आहे.
हो हो हो
गॅस मी बंद करू? ओके. आणि याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला
हो.
मिक्स करून, आपल्याला याला पूर्णपणे मिक्स करून थंड करून घ्यायचं आहे ना?
हां, म्हणजे थोडं गरम असतानाच वळवावे लागतील लाडू.
हो का? अच्छा, बरं.
हो, पण इतक्या गरममध्ये आपण नाही वळवू शकणार, थोडं थंड.
शक्य नाही, कारण गुळाचा पाक आहे तो, म्हणजे कोमट तरी त्याला होऊ द्यावं लागेल आहे, टेम्परेचर त्याचं डाऊन करावं लागेल.
हां, पाक आहे त्यामुळे को हां कोमट तर होऊ द्यावं लागेल.
तसं ते लवकर होईल आहे, पण तरी आपलं तुपात आपण भाजलेलं पीठ पण गरमच होतं आणि हे पण गरम आहे ना, त्याला आपल्याला थोडासा वेळ द्यावा लागेल, म्हणजे थोडं थंड करून घ्यावं लागेल.
हो हो हो, थोडं थंड करून घ्या.
मंडळी, हे थोडं थंड करून घेतो आणि त्याचे आम्ही मस्तपैकी लाडू वळून तुमच्या पुढे प्रेझेंट करून घेऊन येतो. कुठेही जाऊ नका, बघत राहा शंखनाद प्रस्तुत खाद्ययात्रा. आम्ही दोघी लाडू बनवून तुमच्या पुढे मस्तपैकी प्रेझेंट करून घेऊन येतो. वाव, मस्तपैकी राजगिऱ्याच्या पिठाचे लाडू एकदम पौष्टिक आहे, कारण त्याच्यामध्ये मखाना आहे आणि ड्रायफ्रूट्स आहे आणि साजूक तूप आहे आणि राजगिरा तर आहेच आहे. फुल ऑफ कॅल्शियम आपलं लाडू तयार आहेत. मिलेट्सचे लाडू आपण त्याला म्हणू शकतो, कारण राजगिरा हे मिलेट्समध्ये येतं.
मिलेट्स.
मंडळी, ही रेसिपी तुम्हाला शंभर टक्के आवडली असेल याची मला शंभर टक्के खात्री आहे आणि ही रेसिपी नक्की घरी करून बघा आणि श्रीताला त्याच्या प्रतिक्रिया कळवा, म्हणजे तिला पण आनंद होईल की तिने इतकी छान रेसिपी तुम्हाला सांगितली आहे, त्याच्याबद्दल त्या ती रेसिपी तुम्हाला आवडली आहे त्याबद्दल तिला खूप आनंद होईल आणि मलासुद्धा. चला तर मग अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी बघायचं आहे शंखनाद प्रस्तुत खाद्ययात्रा. मी आता तुमचा सगळ्यांचा निरोप घेणार आहे, पण श्रीताचे आभार मानायला पाहिजे.
श्रीता, तू इथे आली, छान रेसिपी दाखवल्या, त्याबद्दल मनापासून आभार तुझे. आणि इतकं सुंदर गाणं तू ऐकवलंस ना, मी खरंच अक्षरशः शहारे आले होते माझ्या अंगावर.
Thank धन्यवाद मॅडम.
फारच सुरेल आणि खूप छान. अशीच गाण्याची प्रॅक्टिस सुरू राहू दे आणि खाण्याची पण म्हणेन मी, कारण थोडंसं वजन वाढायला पाहिजे तुझं, <laughs> म्हणून गाण्याची आणि खाण्याची अशी दोन्ही प्रॅक्टिस तू करत राहा आणि असे छान छान पदार्थ कर आणि तू पण खा, सगळ्यांना खाऊ घाल आणि तू पण खा.
हो, नक्की. हो. नक्की, नक्की. हो, नक्की.
तर तुला इथे येऊन कसं वाटलं, काय तुझा अनुभव काय होता?
खूप छान. खूप मला तर खूप आवडलं आहे. म्हणजे कॅमेरा फेसिंग असा एपिसोड पहिल्यांदा तुमच्या शंखनादकडनं आम्हाला करायला मिळतोय, हे माझं भाग्य आहे. आणि नीता मॅडमसोबत एपिसोड करायला मिळतोय हे तर माझं सगळ्यात मोठं भाग्य आहे.
क्या बात है, क्या बात है, मजा आली.
खूप छा खूप छान मजा आली. पूर्ण टीम खूप छान सपोर्ट करते. कॅमेरा सगळं अगदी मस्त.
बिलकुल बिलकुल.
खूप छान अनुभव आला मला.
चला, छान अनुभव आलाय. तुम्हाला पण असे अनुभव घ्यायचे असेल तर तुम्हाला इथे यावं लागेल. मंडळी, आता वेळ झालेली आहे तुमचा निरोप घेण्याची, पण अशा छान छान रेसिपीज आणि छान छान गेस्ट मी तुमच्याकडे घेऊन येणार आहे. पण त्यासाठी करायचं आहे, बघायचं आहे शंखनाद प्रस्तुत खाद्ययात्रा, पॉवर्ड बाय वाघमारे मसाले, ट्वेंटी फोर कॅरेट ऑइल आणि रामतारा नमकीन अँड स्वीट्स. चला तर मग आता मी तुमचा निरोप घेते आहे, पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.
वाघमारे वऱ्हाडी मसाला आता तुमच्या शहरात प्रत्येक किराणा दुकानात.
वाघमारे वराडी मसाला दही रोजच्या जेवणाला स्वाद जरा हटके.
भाई, खाने में जितना जरूरी होता है स्वाद, उतना ही जरूरी उसमें बसा स्वास्थ्य। और ये दोनों आपको भरपूर मिलेंगे सिर्फ चौबीस कैरेट कुकिंग ऑयल में, जो खाना बनाते हुए लगे बहुत कम और दे पूरा स्वाद। वहीं स्वीडन टेक्नोलॉजी से बना ये ऑयल गर्म होते वक्त जरा सा भी धुआं ना होने दे। चार स्पेशल वैरायटीज में अवेलेबल, यानी groundnut oil, soybean oil, sunflower oil और राइस ब्रान ऑयल तो आज ही आजमाएं। अपने जायके और स्वास्थ्य दोनों को दे चौबीस कैरेट कुकिंग ऑयल का जानदार तड़का।
रामतारा लेकर आया है आपके अपने शहर में नमकीन का अनोखा स्वाद। विभिन्न रंग, विभिन्न स्वाद, बस एक विश्वसनीय नाम, आपका हमारा सबका प्यारा रामतारा नमकीन एवं मिठाइयाँ।